समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
कवठे गुलंद, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर येथील सौ.पल्लवी उर्फ काजल दिपक कांबळे यांचे गुरुवार दिनांक 13 मार्च 2025 रोजी वयाच्या 32व्या वर्षी आकस्मिक निधन झाले. पल्लवी या काजल नावाने परिचित होत्या. त्यांचा स्वभाव हा शांत, संयमी व मितभाषी होता. त्यांच्या निधनाने त्यांच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. पल्लवी उर्फ काजल यांच्या पश्चात पती, दोन लहान मुली, सासू सासरे असा परिवार आहे. गुणागोविंदाने संसाराचा गाडा पुढे नेत असताना तरुणपणीच नियतीने त्यांच्यावर घाला घातल्याने कवठे गुलंदसह परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. शनिवार दिनांक 15 मार्च रोजी सकाळी 10 वाजता कवठे गुलंद येथे रक्षा विसर्जन व जलदान विधी कार्यक्रम संपन्न होणार आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.